मित्रांनो दिसते का पोतं चालवले. आता कसं व्हिडिओ येतोय काय माहिती. म्हणलं बघ दाखवतो मला किती जड, एवढं जड ना दोनशे किलोमीटर नाही ते दोनशे किलोमीटरच म्हणते, दोनशे मीटर. अशी मान पूर्ण खाली वाकले, असं खाली बघितच पुढं काय काय नाही, असं पुढं बघितलंच नाही. अशी दोन फ्लावरचं गड्ड दिलत, ते गड्ड असं माग अडकावले, ते बांधले ते माग, आणि त्याला अशी पकडले मोहर चालले.
चैनल का नाम बोलो ना.
Rahul Thombare.
Rahul Thombare.
हो का, सबस्क्राईब गावला आपल्याला सबस्क्रायबर. मित्रांनो हाच तो गायांचा गोठा आहे. हो का, इथं गाय आहेत आणि इथं त्यांची लाईट बीट आहे नाही का, तर दुसरी काही सुविधा नाही आहे लाईटी बीटीची, आणि त्यामुळं कसं या ठिकाणी आपल्याला ते ना भरपूर सहकार्य करतात मोबाईल लावायला. हो का, इथं आपला मोबाईल बी, हो का, इथं त्यांचा बोर्ड बिर्ड आहे, हा सगळा बोर्ड. इथं आपण आपला इथं एक मोबाईल चार्जिंग करतो, इथं एक मोबाईल. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळी झालाय आपला ब्लॉग चालू आणि आपला वाडा बघा कसा निसर्गरम्य वातावरणात बसलाय बघा. सगळीकडून पिकच पिकन, शेतीच शेती, पण तिकडे एक कंपनी आणि इथे वरती एक कंपनी चालली. पण मित्रांनो आता कवळी पिकं आहेत, त्यामुळं काय एवढं भारी वाटतंय वातावरण, सगळं पक्षी बिक्षी. आणि ऐका ह्याचं कालवण चाललंय आज वांग्याची रेसिपी.
वांग्याचं.
मित्रांनो वांग्याची रेसिपी तयार होते आज वाड्या. हो का, सगळं वाटण बिटण वाटलंय, वांगे बी चिरले ते, आता कालवणच बनवायची तयारी चालली वाटतं.
का हा सगळं झालंय.
आपलं वांग्याचं कालवण शिजायला घातलंय हो का, त्यात मसाला बिसाला भरलाय. आणि आता काय करते आहे सांग की, तू बोल की.
आता आता हलवून घेते ना, तेलात तळून घेते.
वांग्यांना
हा.
आपलं वाटण तर बघा कसलं भारी वाटलंय मित्रांनो. आईने आई मसाला डायरेक्ट वांग्यात भरलाय ना, तळून बिळून नाही घ्यायचं.
हा मसाला वांग्यात भरला. नाही.
आणि आता हे सगळं वाटण टाकायचं याच्यात. बघा रसरशीत वांग्याचं कालवण. आपली एक शेळी आजारी झालती, तुम्ही पाहिलं असेल, आजारी झालेली शेळी ही मित्रांनो. तिने काय कालच्याला काय खाल्लं नव्हतं, त्यामुळे आज तिला लवकर बाहेर काढलेली. हवा तिथं चरायला बांधले तिला, आणि त्याची पिल्लं बघा. चला चला सोडतो तुम्हाला तुमच्या मम्मी का. तिने दूध बी पाजलं नव्हतं, ह्यांना दुसऱ्या शेरडांना पाजलं होतं. तेव्हा दूध प्यायला लागली. आपली आई आले आता जेवण वाढून द्यायला. हवा ताट तयार. आई तू बी जेवण करणार ना?
हम्म.
तर आता जेवण करायचे मित्रांनो, मेंढरं सोडायच्या. दादा काय आपलं दादा गेले देवाला, आणि त्यामुळं उशिरा येतील दादा. तर आईला आणि मलाच मेंढरं घेऊन जावं लागेल. त्याकरता आई म्हणली तुझ्यासोबत मी बी जेवण घेते. हो का, कांदा बिंदा चिरते. आपलं जेवण आलेलं आहे मित्रांनो, वांग्याचं कालवण आहे आणि त्याबरोबर बाजरीची भाकर, ह्या आपला कांदा. आईला दोन फोडी, मला दोन फोडी. आई बी आपले जेवण करायला लागले.
कसं लागतंय आई?
चांगलं लागतंय.
<laughs> बघा आई बी जेवण करते, हिचं आता घेतलंय जेवाय. तर मित्रांनो आता फुगस्तोर जेवण बिवण केलेलं आहे. आता कोकरी बिकरी धरून लगेच आपली मेंढरं घेऊन जायची चारायला. तर दिवसभर मेंढरं बेंढरं आपण कशी चारल ते बी पाहायला भेटेल. आणि आता फुगस्तोर जेवण काय केलं मित्रांनो माहिती आहे का, आता आपण एकदम पोटभर खातो. कारण का आता आपण जे जेवलो ना, समजा दहा साडे दहा अकरा वाजता जेवलो ना, संध्याकाळी डायरेक्ट आठ साडेआठ नऊ वाजताच आपलं जेवण होतं. त्याकरता दिवसभर काय खायला नसतं मेंढरा मागं, कुठं गावलं चुकून फळं बिळं तर गावतं, नाही तर कधी कधी काहीच गावत नाही. त्यामुळं सकाळचं पोटभर जेवलं ना की डायरेक्ट संध्याकाळीच, म्हणजे आपलं हे सवयच झालेली आहे. आपली चिलीपिली गँग सगळी धरून झाले बघा. एवढे आपले किती आठ आठ आपली चिलीपिली गँग घरी आहे मित्रांनो. तर त्यांना वाईच गबे टाकले. ह्यात एक दोन मोठाली बी आहेत बघा, हे एक हे एक असे मोठाले आहेत, त्यांना खायला बी लागतं. मग ह्यात थोडंसं गहू टाकून घेतले आणि आता ही मेंढरं घेऊन चारायला जायचे. घरच्या गँगला आता सावली बी तयार केली. हे आपल्या आईने हाताने शिवले मित्रांनो, एवढं मोठं साडीला साडी जॉईंट केली आणि त्याचं तयार केले. तर आता ही आपली सावली बी केली, कारण का तो ऊन भरपूर लागतंय. मेंढरं इथं थांबाय आले ते. आणि आई बघा, आई इकडं बघ, तोंड बघ कसं बांधलंय, पॅकिंग काय काय का बांधलंय,
गाणं आहे.
वास येतोय ना, त्यामुळे तोंड बघा कसं पॅकिंग बांधलंय आईने. आणि मेंढरं आपल्या इकडं थांबले ते. हे हॉटेलचं ह्याचं टाकतात ना, त्याचाच वास येतो.
हम्म.
आमदारला का सोडलाय रानात आई
ते लय घरच्या करडांना मारतोय, बारक्याला लय लाड, त्याला वाटतं मी झालो मोठा आणि त्याने गडी मारतो गडी मारतो.
बारक्यांना,
आमदार म्हणलेलं कळतं.
हम्म
हं, आमदार म्हणलेलं कळतं ना आमदार.
त्यामुळं रानात सोडून दिला.
हम्म ते काय एवढं खात नाही, पण ते घरच्या कराडाला चैन लागून देत नाही. ते काय एवढं खात नाही, असं मुंगुड आहे खायला.
या ठिकाणी काय आहे बघा, भोपळा. केवढा भोपळा आहे मित्रांनो वा. आई याचं काय नाव असं नाही
काशीफळ भोपळा,
कंता
काशीफळ,
काशी फळ वय.
हा काशीफळ भोपळा. ह्याचं काय होतंय, माणसं वाड्या बिड्या करतेत, परत तसल्या गाऱ्या म्हणते ते मळून पिठात गबा गुळून ती घालून करते.
हा होय,
हम्म ते कुणी आणला?
तर काय माहिती कोणी आणून ठेवलाय, पिकायची वाट बघाय ठेवलाय काय.
ह्यो कच्चा आहे.
<laughs>
हा पिवळा पिवळा धमुक होतो, गुळात शिजवून खात्यात.
भारी लागतं का गोळात. आपली मेंढरं घेऊन इकडं आलोय चारायला. ह्या इकडं गावताव. आणि आपली आई बघा कुठं गेली किती आत. हो का आई, टाटा कर, मी आहे म्हणाव इकडं.
हो मी आहे इकडे.
<laughs> मेंढरं का पळते आहे बघा मित्रांनो. मवाळ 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 लय बेकार. हे कुठले असं गाणीच्या कळचे जे मवळ असतात ना, लय चावके असतात, ते आपले शरडा करडांना चावायला लागली, पळायला लागली सगळी. ह्यांनीच मित्रांनो ह्यांनीच पाला खाताने त्यांना त्रास दिला असेल मला वाटतंय. तोका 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 ते पाठराव त्या मागं लागले, तोका त्या काळ्याच्या तोका कसं करतोय. <laughs> काय झालं आई?
बरी मी इकडे निघून आली, फार पळायला.
हा
बरी मी इकडे निघून आली तू
तुला चावलं असतं होय?
नाही तो काय.
नसतं चावलं, म्हणलं असतं आईला नको चावाय माझ्या.
हा
हा आली आली आली.
आखी शेरडून
तो डोक्याच्या वर आहे, तोक तोक तो की डोक्याच्या वर हानकी अरे डोक्याच्या वर आई चावली चावली.
अरे गेली मी रे पळून पोर आखी.
रायका पळत्या ताई.
करडू पडलं होतं, अजून काय पडलं होतं काय करडू पाण्यात पडलं.
हा कसं काय?
हो अजून काय पडलं काय बघ. ते करडू आखं घेऊन.
अरे माशी पळू नको, थांब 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 थांब. अरे सगळी पळाली. मा मावळ लय बेकार आहे लागाव का, लय बेकार मऊ लाव. अरे इकडं माशी आली आई, सगळी ताणूनच लावली वा मावळानी. मित्रांनो मावळाची माशी किती बेकार असते आता तुम्हाला लाईव्ह दाखवतो. तर हे आपल्या शिळीचं ह्या साईडचा डोळा बघा, हिकडला डोळा आणि आता हिकडला डोळा बघा. हो का, जग बंदच झाला, सुजलच जागी अहो. मावळाच्या माशीला लय विष असतं बेकार. हो का, हे आपलं पाटरू, हिकडला डोळा बघा, हिकडला पार बंद झाला आणि हिकडला बघा सुजलं इकडं लगेच. लय विषारू मावळाची माशी राव. हे आहे समज जर या ठिकाणी एखाद्या आजगराने आपलं एखादं कोकरं करडो धरलं तर तू काय करशील?
मी नाही बाबा, मला लय देवा, मला लय बाबा भ्या वाटतं, मी पळून जाईल.
हा <laughs> काय करशील?
मी बाबा पळेल, पळून जाईल, मला लय देवा.
आणि कुठं पळल? आणि ते कोकरं करडो
आता मग त्याला माझा काय इलाज आहे, त्याला माझा काय इलाज आहे?
हा सोडवायची नाही
नाही बाबा सोडवाय
कसे काय मरून देणार होय?
मग आता त्याला माझा काय इलाज आहे?
तर मित्रांनो तुम्हाला निसर्गातली एकदम गोड गोष्ट दाखवू का? गोड, पण त्याला आपण काय काढू शकत नाही, आपल्याला भरपूर भीती वाटते. मित्रांनो इथं मावाळे आणि एवढं सोपं आहे ना ते, बघा आता तुम्ही. हो का, मावाळ मित्रांनो एकदम बारीकशा फांदीला आहे आणि जवळ आपण त्याच्या वाट जात नाही तवर ते आपल्याला काहीच करणार नाही. ज्या वेळेस आपण त्याला धक्का लावेल त्यावेळेस ते आपल्याला सुट्टी देणार नाही. असं मावळ मित्रांनो इतकी बारीक फांदी आहे ना, लगेच निघल मावळ. पण माशा बिशा बघा ना, लय मोठं मावळ आहे. दादा असतं तर दादांनी काढलं असतं. हो का मेंढर, आणि इथं हाताला येतंय पण काय आपण नाही काढू शकत, भीती वाटते बाबा मला. याला अचानक काय झालं हे करडो मित्रांनो, तो कसं करायला लागले, काय चावलं काय याला? हे असं अडचणीत आलं ना लय भीती बी असं, तो कसं करते.
घास अडकला का काय चावलं काय कळा नाही. दादा मेंढरा का आल्या तरी पण मीच मेंढरा मोहर बोलवायला आहे, कारण का तर मित्रांनो मागं लय ताप होतो मला माहिती आहे, त्यामुळं दादांना बी कळलं पाहिजे मागं किती ताप होतोय ती. दादा लय बोलतात मला. एक बोकाडच हुशार आहे जे मोर मोर चालतंय. आणि आमदार आमदार बघा पुढं आलाय. आता मेंढरं सनसन चालायला लागली राव. मेंढरं तर पळतच गेली पाण्या. ही आपली हळूहळू चालली, त्यांना एवढ्या ताना नाही वाटत. ज्यांना ताना होत्या ती आपली भंगाट पोचली बिन पाणी पिली बी. इथं बोरचं पाणी असल्यामुळं शुद्ध पाणी आहे मित्रांनो. इकडच्या वाड्यांना तर काय सगळी बेकारीच. आज आपल्या मेंढरांना काय काय खायला आहे बघा मित्रांनो. या ठिकाणी आपली वांगी आहेत तेसली काळी वांगी, आणि त्यानंतर पुढं आता बघा इथं वांगी आहेत. पुढं काय काय आहे बघा. हो का या ठिकाणी मित्रांनो पाला आपला ह्याचा फ्लावरचा पाला. आणि इकडं बघा काय हा स्पेशल स्पेशल जेवण यांना. इकडं बघा भुईमुगाचा पाला. हे असं मित्रांनो इथं भुईमुगाचा पाला पांगावलाय, त्यानंतर फ्लावरचा पाला आणि पुढं वांगी. एवढं चारा आहे आज. हा खायला आहे ते आहे, पण आपल्याला बी दोन गड्डे दिले आहेत का मालकांनी फ्लावरचं. पोतं भरून पाला आणलाय दादा पांगाव देतोय. मेंढरं बघा की हे बोडकं बाडकं खायचं सोडून डायरेक्ट इकडं पळते ते नवीन पाल्याच्या माग. कसं फेकतात बघा. आत्ता मोटरवरती तोंडबिंड धुतले आणि कुठं चाललोय माहिती आहे का मित्रांनो? मी चाललोय आपलं वांगी आहेत ती. आता वांगी तर तुम्ही पाहिले असेल कशी टाकतो आपण, तर ती आता वांगी आहे तिथं खाली एक पोतं भर. दादा म्हणलं पाला आता तू एक पोतं टाकलं, मी एक पोतं टाकलं, आता वांगी तूच टाक. मित्रांनो दिसते का पोतं चालवले. आता कसं एवढी येतोय काय माहिती. म्हणलं बघ दाखवतो मला किती जड, एवढं जड ना दोनशे किलोमीटर नाही ते दोनशे किलोमीटरच म्हणते, दोनशे मीटर. अशी मान पूर्ण खाली वाकले, असं खाली बघितच पुढं काय काय नाही असं पुढं बघितलंच नाही, खाली बघितच चालवलंय. पण लय जड आहे राव. जवळ दिलंय बघा केवढं पोतं भरून आणलंय, लय जड राव, मान दुखून आली फार.
अशी दोन फ्लावरचं गड्ड दिलत, ते गड्ड असं माग अडकावले ते बांधले ते माग आणि त्याला अशी पकडले मोहर चालले.
चैनल का नाम बोलो ना.
Rahul Thombare.
Rahul Thombare.
हो का, सबस्क्राईब गावला आपल्याला सबस्क्रायबर. तर आता मित्रांनो असं वाटतंय का नाही एकदम खतरनाक. वांगे बिंगे चारून मेंढरांना आणले ह्या गावतात. इथं जे हे गावात आहे ना हिरवं, हे आपल्याला काय ह्यांना काय गुरं नाही, पहिली होते तेव्हा गावात लावलेलं, त्यांनी काय काढलंच नाही, तसंच आहे. त्यामुळं आपल्याला लावले चारायला आणि मेंढरं आता आले ते गावताव. असे वांगे बिंगे खाली ना गावात बिवात लय खात्यात ना. तर मित्रांनो आता आपली मेंढरं वाड्याला आलेले आहेत आणि पार दिवस मावळून गेलाय, पावणे सात वाजले ते. आणि हो का आय आपलं तेढ ते दादा बी आले ते. होय I, आई आता मला काय करायचे सांग, माझ्या ब्लॉग मध्ये सांग आता मी काय करणार.
कोण
इथून मोर मी काय करणार सांग.
आता तू शेरड बांधणार, मग पाजणी पाजणार.
हं. नाही नाही आता मला स्टार्टिंगला काय काम आहे ते सांग, आता काय करायला जायचे.
आता मोबाईल लावाय.
हा दिवसभर काय झाले शूटिंग.
हा दिवसभर शूटिंग आणि आता मोबाईल.
हा मोबाईल लावाय पहिले जायचे.
हा.
आईला असं वाटतंय पब्लिकला सांगा मा पोरगं लय काम करतंय. <laughs> मित्रांनो हाच तो गायांचा गोठा आहे हो का, इथं गाय आहेत आणि इथं त्यांची लाईट बीट आहे नाही का, तर दुसरी काही सुविधा नाही आहे लाईटी बीटीची. आणि त्यामुळं कसं या ठिकाणी आपल्याला ते ना भरपूर सहकार्य करतात मोबाईल लावायला. हो का, इथं आपला मोबाईल बी हो का, इथं त्यांचा बोर्ड बिर्ड आहे, हा सगळा बोर्ड. इथं आपण आपला इथं एक मोबाईल चार्जिंग करतो, इथं एक मोबाईल. आणि इकडं वाडा आला ना मित्रांनो, आपलं चार्जिंगचं ठिकाण म्हटलं तर हेच. आणि यांचं आपल्याला भरपूर सहकार्य असतं, असं काय कधीच काय बोलत नाही, नाही का, कधी या कधी लावा मोबाईल काय नाही. तर हा आता गोठा आहे, या ठिकाणी मी मोबाईल चार्जिंगला लावतो. तर आता मोबाईल चार्जिंगला लावायचा आहे मित्रांनो, त्यामुळं रेसिपीचा काय व्हिडिओ शूट नाही होणार. भरपूर आपला तुमच्यासाठी भरपूर ब्लॉग झालेला आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.